नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे ज्याच्याने तुम्हाला हॉटेलमध्ये गेल्यावर जास्तीचे पैसे खर्च करावे लागणार नाही. इतकी चविष्ट रेसिपी आणि लहान मुलांची तर सर्वात जास्त फेवरेट. सर्वात प्रथम आपल्याला एक मोठीशी कढाई घ्यायची आहे किंवा मोठंसं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या प्रमाणाच्या वर आपल्याला पाणी भरायचं आहे. कोणतंही भांडं घ्यायचं आहे आणि अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी भरायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे आणि पाण्याला चांगलीशी उकळी येऊ द्यायची आहे, खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता पाण्याला खदखदून उकळी आलेली आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये 2 मिनिटं आपल्याला 200 ते 225 ग्राम सोयाबीन शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी मोठे सोयाबीन घेतलेले आहेत, तुम्ही वाटलंच तर लहानवाले सोयाबीन घेऊ शकता, म्हणजेच की सोयाबीन चंक सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही. आणि 200 प्रमाणामध्ये जवळपास 3 ते 4 लोकांसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता उकळत्या पाण्यामध्ये मी हे सोयाबीन टाकत आहे आणि 2 ते 2.5 मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 5 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये ह्या सोयाबीनला भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि मी इथे सोयाबीनला 2 मिनिटापर्यंत का शिजवत आहे, सोयाबीनचा थोडासा कच्चेपणाही निघून जातो. असं शिजवून घेतल्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत 20 ते 30% सोयाबीनचा कच्चा वास निघून जातो. पूर्ण नाही निघत, थोडासा निघतो. तुम्ही रोजचं डाएट करत असाल किंवा जिमला जात असाल तर सोयाबीन शरीरासाठी भरपूरच उपयोगी आहे आणि डाएटमध्ये तर तुम्ही सोयाबीनचा वापर केलाच पाहिजे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रथिने, फायबर आणि आवश्यक पोषक तत्वे असल्याने त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे फायदे आहेत. हृदयविकार, कर्करोग आणि मधुमेहासारख्या आजारांचा धोका कमी करण्यास मदत करते, तसेच हाडे मजबूत करते आणि पचन सुधारते. म्हणून सोयाबीनचा वापर तुम्ही आठवड्यामधून 2 ते 3 वेळा केलाच पाहिजे. तर मंडळी 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि सोयाबीनला म्हणजे ह्या पाण्यामध्येच थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. सोयाबीन थोडेसे थंड झाले तर काय करायचं, एका चाळणीमध्ये अगोदर आपल्याला सोयाबीन घ्यायचे आहे. असं थोडंसं सोयाबीन घ्यायचं आहे आणि ह्याला वाटीने असं दाबून पिळून घ्यायचं आहे, कारण की थोडेसे गरमच आहे, हाताला चटका लागेल. असं वाटीने किंवा पूर्णपणे सोयाबीन थंड झाले की हाताने चांगल्या प्रकारे पिळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी अगोदर काढून घ्यायचं आहे. सोयाबीनला चांगल्या प्रकारे पिळून घेतलं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता सोयाबीनची चव आणखीन वाढण्यासाठी इथे काही आपल्याला मसाले व काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. सर्वात प्रथम इथे मी दही मिक्स करत आहे 100 ग्राम. आपल्याला दही मिक्स करणं फारच महत्त्वाचं आहे आणि दही जास्त आंबट नसायला पाहिजे, कमी आंबट असायला पाहिजे. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला दही मिक्स करायची नसेल तर दुसरा पर्याय काय पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्रायबर नक्की करा. सबस्क्रायबर केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता याच्यामध्ये आपल्याला सोयाबीनला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर 1 चमचा मैदा वापरू शकता किंवा 1 ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरू शकता.
सोबतच रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा काळ्या मिऱ्याची पूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. मीठ थोडं जपून वापरायचं आहे कारण की आपण सोयाबीन शिजवताना मीठ वापरलेलं आहे. 1 चमचा लाल तिखट आणि शेवटी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. म्हणजे 4 लसूण आणि एक लहान तुकडा आल्याचा घेतला होता, त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला आल्याची पेस्ट रेडीमेड नाही वापरायची आहे, म्हणजे आलं लसूणची पेस्ट रेडीमेड नाही वापरायची आहे, असं तुम्हाला क्रश करूनच वापरायचे, चव चांगली येते. आता या सर्व जिन्नसांना सोयाबीनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला दही वापरायची नसेल तर काय वापरायचं. तुम्हाला दही वापरायची नसेल तर तुम्ही दह्याजागी तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर 2 अंडे तुम्ही ह्याच्यामध्ये फोडून टाकू शकता, त्याच्याने सुद्धा चांगली चव येते. चांगल्या प्रकारे ह्याला मॅरिनेट करायचं आपल्याला, जसं आपण नॉनव्हेजला करतो ना चिकन किंवा मटनला मॅरिनेट, तसंच मॅरिनेट करायचं आहे. त्यानुसारच इथे आपल्याला मसाले वापरायचे आहे. तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीचे मसाले ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले, दही, तांदळाचं पीठ या सोयाबीनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जवळपास ह्याला 8 ते 10 मिनिटं आपल्याला असंच सोडून द्यायचं आहे चांगल्या प्रकारे सोयाबीन मॅरिनेट होण्यासाठी. तर इथे पॅनमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घेतलेले आहे. पोहे खायच्या चमच्याने 4 ते 5 चमचे तेल घ्यायचे आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की हे सोयाबीन संपूर्ण या तेलामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता या सोयाबीनला आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत ह्या पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे सोयाबीनचा संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त तेलामध्ये याला फ्राय करायचं नाही, 4 ते 5 चमचा तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा आहे. तर मंडळी 1 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला तेलामध्ये फ्राय केलं की आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. भरपूर जणांना सोयाबीनचा कच्चा वास आवडत नाही, म्हणून आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. संपूर्ण कच्चा वास निघून जायला पाहिजे, चांगल्या प्रकारे ह्याला कुरकुरीतपणा यायला पाहिजे. 1-2 मिनिटापर्यंत झाकून ठेवा, मध्ये मध्ये चमचा चालवत जा, कारण की मध्ये मध्ये चमचा नाही चालवला तर पॅनला चिटकून जाईल. तर मंडळी 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता हलकासा रंग लाल झालेला आहे. मस्तपैकी हे फ्राय झाले की अजिबात सोयाबीनचा कच्चा वास येत नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सोयाबीनला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सोयाबीन फ्राय झाल्यावर शेवटची स्टेप बाकी आहे. एक मोठीशी कढाई घ्यायची आहे आणि ह्या कढाईमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला 1 इंच आलं असं बारीक कापून घ्यायचं आहे. सोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या उभ्या कापलेल्या घ्यायच्या आहेत. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला गॅसला एकदम मंद आचेवर करून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा, आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी या सर्व जिन्नसांना मी फक्त 40 ते 50 सेकंदापर्यंतच परतून घेतलं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा असं चौकोन आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. सोबतच एक ढोबळी मिरची सुद्धा अशीच कापून घ्यायची आहे चौकोन आकाराची. एक गाजर उभं कापून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोबी घ्यायची आहे उभी कापलेली, बारीक चिरून नाही घ्यायचं बरं का. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. भाज्या लवकरात लवकर फ्राय झाल्या पाहिजे. आता याला आपल्याला गॅस फास्ट करून 1 मिनिटापर्यंत चमचा चालवून परतून घ्यायचा आहे. भाज्याचा फक्त कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. जसं आपण चायनीजसाठी भाज्या फ्राय करतो ना एकदम कुरकुरीत, तसाच कुरकुरीतपणा ठेवायचा आहे. जास्त ह्याला शिजवत बसायचं नाही. आता तुम्हाला अंदाजा आला असेल काय बनवत आहे. पुढे मी तुम्हाला सांगतो काय बनवत आहे. आता ह्याला अगोदर मी फ्राय करून घेतो गॅस फास्ट करून. तर मंडळी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गॅसला फास्ट करून असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा जायला पाहिजे, शिजायला नाही पाहिजे, कुरकुरीतच भाज्या राहायला पाहिजे. तुम्ही गॅस मंद आचेवर करून ह्याला परतून घेतला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यावर भाज्या शिजतील, मग ह्या रेसिपीची चव निघून जाणार. आता इथे आपल्याला 1 ते 2 चमचे डार्क सोया सॉस वापरायचा आहे, सोबतच 2 चमचे रेड चिली सॉस, 1 ते 1.5 चमचा टोमॅटो केचप आणि काळी मिरी पावडर वापरायची आहे अर्धा चमचा. आता पुन्हा काही सेकंद आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे आणि यांना परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कळालं असेल मंडळी मी काय बनवत आहे. मी चायनीजचा एक आयटम बनवत आहे, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो, ते म्हणजे आहे सोया चिल्ली. तुम्ही पनीर चिल्ली खाल्ला असाल, मंचुरियन चिल्ली खाल्ला असाल, पण सोया चिल्ली तुम्ही कदाचितच खाल्ला असाल. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये सोया चिल्ली भेटते, त्याचप्रमाणे मी तुम्हाला आज सोया चिल्ली बनवून दाखवत आहे. जास्तीचे पैसे खर्च करायची काहीच गरज नाही, फक्त काही मोजके साहित्य वापरा आणि घरच्या घरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा बेत नक्की बनवा. खरंच मंडळी इतकं आवडीने खातील आणि दरवेळी तुम्हाला हीच रेसिपी बनवायचं हट्ट करतील. तर ह्याला सुद्धा काही सेकंद परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने ह्याची ग्रेव्ही घट्ट होणार, ते म्हणजे आहे कॉर्नफ्लॉवरचा घोळ. 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मिसळायचा आहे. चांगल्या प्रकारे ह्याचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्याची ग्रेव्ही किती पाहिजे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये ग्रेव्ही वापरू शकता. मी जितकं तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं त्याप्रमाणे तुम्ही बनवला तर परफेक्ट ह्याची ग्रेव्ही तयार होणार. जास्त घट्ट सुद्धा नाही, जास्त पातळ सुद्धा नाही, मीडियम थिक मध्ये ही सोया चिल्ली तयार होणार. पाहू शकता काही सेकंदामध्येच ह्याला घट्टपणा आलेला आहे. जवळपास आपल्याला 40 ते 50 सेकंदच असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन याच्यामध्ये टाकायचं आहे, फ्राय करून घेतलेला संपूर्ण सोयाबीन एका पॅनमध्येच काढून घ्यायचा आहे, म्हणून अगोदरच आपल्याला मोठा पॅन घ्यायचा आहे. आता चांगल्या प्रकारे या सोयाबीनला बाकीच्या मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे, मस्तपैकी खालीवर करायचा आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि जवळपास 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर मंडळी परफेक्ट अशी सोया चिल्ली तयार झालेली आहे. आता वरतून आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे किंवा बारीक कापून तुम्ही ह्याच्यामध्ये कांद्याची पात टाकला तरी चालेल. असं चांगल्या प्रकारे एकजीव केलं की ही सोया चिल्ली गरमागरम तयार झालेली आहे. चला तर मंडळी फटाफट आता सर्विंग प्लेटमध्ये ह्या सोया चिल्लीला काढून घेऊ. तर मंडळी आता सारखं सारखं चायनीज सेंटरमध्ये जाणं बंद करा किंवा कोणत्याही हॉटेलमध्ये जाणं बंद करा. घरच्या घरी लहान मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा काहीतरी चमचमीत आणि चटपटीत खायचं मन केलं तर ही सोया चिल्ली एकदा नक्की बनवून द्या. तुम्ही ह्याला सोया मंचुरियन सुद्धा बोलू शकता, नाव काही पण द्या, पण खाण्यासाठी इतका भन्नाट लागतो हा, तुम्ही हॉटेलला जाणं विसरून जाणार आणि जास्तीचे पैसे खर्च करणं विसरून जाणार. इतकी जबरदस्त ही रेसिपी आहे आणि ह्याच्यामधल्या भाज्या सुद्धा परफेक्ट प्रमाणामध्ये शिजलेले आहेत, जसं आपल्याला पाहिजे तसं शिजलेले आहेत. चायनीज सेंटर आता विसरून जावा, घरच्या घरी सोप्या पद्धतीने ही सोया चिल्ली एकदा बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली ही रेसिपी. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.